नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. आज आपण वाचूयात भाग पंधरावा. हाच हाच तो पक्षपात. कोण क्षत्रिय आणि कोण सुतपुत्र आणि ब्राह्मण तरी कोण? शिवाय हे सगळे ठरवणार तरी कोण? क्षत्रिय जन्माने नव्हे तर मनगटातील सामर्थ्यावरून ठरतं. ज्ञानवंत असेल तो ब्राह्मण आणि बलवान असतो तो क्षत्रिय. त्याच न्यायानं कर्ण अंग देशाचा राजा झाला आहे आणि त्याच न्यायानं त्याला क्षत्रियाला आवश्यक असलेल्या सर्व विद्या आणि शस्त्र कौशल्य मिळवण्याचा अधिकार आहे. आणि क्षत्रियांच्या आश्रयानं जगणाऱ्या ब्राह्मणांनी कुठलाही पक्षपात न करता ती कौशल्य शिकवणं हे त्यांचं कर्तव्य आहे. कर्णाच्या बुद्धिशक्तीवरील मद्याची धुंदी काहीशी खाली उतरली. त्याच्या मनात पुन्हा विचारांचा तोच उलटसुलट गोंधळ सुरू झाला. आनंदाच्या अत्युच्च क्षणी दुर्योधनानं एका अप्रिय विषयावर ही चर्चा कशासाठी सुरू केली आहे हेच त्याला कळेना. परंतु दुर्योधनाला काय म्हणायचं आहे याचा काहीसा अदमास कर्णाच्या चाणाक्ष बुद्धीला आला होता. अंगराज, कर्णाची मनस्थिती ओळखून दुर्योधन पुढे म्हणाला, तू दानवीर आहेस. मागितलेली गोष्ट तू कधीही नाही म्हणणार नाहीस याची मला खात्री आहे. जरासंधासारख्या योद्ध्याला धूळ चारणारा अद्वितीय वीर हीच तुझ्या क्षत्रियत्वाची ओळख आहे. द्रोणाचार्यांचं शिष्यत्व स्वीकारून वि धनुर्विद्येतलं राहिलेली सर्व कौशल्य आत्मसात कर. तू वयानं लहान होतास, केवळ सामान्य सुतपुत्र होतास, तेव्हा जे काय घडलं ते आता विसर. यावेळी ते तुला नकार देतील असं मला वाटत नाही, कारण आता तू सुतपुत्र कर्ण राहिलेला नाहीस, तर अंगराज कर्ण झाला आहेस. जरासंधाला धूळ चारणारा असामान्य वीर आहेस. द्यायचीच असेल तर हीच एक भेट मला दे. तप्त लोह शलाकेने डागण्या द्याव्यात तसे काळी चिरत गेलेले द्रोणाचार्यांचे ते शब्द इतके सहज विसरता येतील? काळजात रुतून बसलेले शब्दांचे बस्तीक बाण काढून टाकायला माणसाचं मन म्हणजे काय बाणांचा भाता आहे? हा दुर्योधन म्हणजे तरी अजबच आहे. तेव्हा जे काय घडलं असेल ते आता विसर म्हणे. नाही नाही, आता ते शक्य नाही. ते सारं विसरणं कर्णाला शक्य नाही. प्राण गेला तरी तो त्या अहंमन्य आणि उद्धट माणसासमोर उभा राहणार नाही.
मित्र दुर्योधन, तेवढं सोडून काय पाहिजे ते माग. दानवीर कर्णाची कीर्ती अशी मातीला मिळवू नकोस. त्याला असा धर्म संकटात टाकू नकोस. हा पहा, तुझ्यासाठी माझा प्राण हजर आहे. या कर्णाच्या सामर्थ्यावर तुझा विश्वास नाही का युवराज? दृढपणे कर्ण म्हणाला. आहे आहे, पूर्ण विश्वास आहे. म्हणूनच काही अपेक्षाही आहेत कर्णा. भीम आणि अर्जुन वगळले तर ती कुंतीची पोरं माझ्या समोर कसपटासारखी तुच्छ आहेत. भीमाला तोंड द्यायला मी समर्थ आहे. प्रश्न आहे तो फक्त अर्जुनाचा. त्याला तुल्यबळ प्रतिस्पर्धी फक्त तूच आहेस. म्हणूनच त्याच्याकडे असलेली रहस्य तुला आत्मसात केली पाहिजे. तू द्रोणाचार्यांचा पट्ट शिष्य झालास तर आपलं बळ शतपटीनं वाढेल हे लक्षात घे. आपलं म्हणणं कसं पटवून द्यावं हे कोणी दुर्योधनाकडूनच शिकावं. कुठं इकडे तिकडे हलायला जागाच ठेवत नाही. त्याचं म्हणणं मान्य तरी केलं पाहिजे, नाहीतर नकार तरी दिला पाहिजे. परंतु नकार देऊन कसं चालेल? कर्ण विचारात पडला. उचित तेच तर सांगतो आहे. अर्जुनासमोर उभं राहायचं असेल तर आणखी कौशल्य आत्मसात केलंच पाहिजे. आणि त्यासाठी द्रोणाचार्यासारख्या माणसासमोर प्रसंगी हात जोडावे लागले तरी ते जोडलेच पाहिजेत. गरज त्याला नाही, कर्णाला आहे. कर्णाचा मित्र दुर्योधनाला आहे. कर्णाचा निश्चय डळमळला. दुर्योधनाचं म्हणणं त्याला तर्कसंगत आणि हितावह वाटू लागलं. दुर्योधनाला अधिक बोलू न देता तो म्हणाला, काळजी करू नकोस युवराज. तुझी इच्छा असेल तर मी द्रोणाचार्यांची भेट घेईन. त्यांनी माझा शिष्य म्हणून स्वीकार करावा म्हणून हात जोडून विनंती करीन. आणखी काय हवं? मला आणखी काही नको. कर्ण धनुर्विद्या कौशल्यात अर्जुनापेक्षा बलवान झालेला असेल तो दिवस माझ्या दृष्टीनं असीम आनंदाचा असेल. अंगराज, आज तू मलाच नव्हे तर कुरुराज्याला ऋणी केला आहेस हे निश्चित समज. भोजनाची सिद्धता झाली आहे महाराजा, राजसेवक सांगून गेला. महालात धुपाचा मधुर सुहास दरवळत होता. त्यात उत्तम प्रकारची हरण, बोकड इत्यादी प्राण्यांच्या आणि तित्तीर, मोर इत्यादी पक्ष्यांच्या मांसापासून तयार केलेल्या चविष्ट पदार्थांचा घमघमाट मिसळला होता. रात्र चढत चालली होती. प्रत्येकाच्या पोटात आता जठराग्नी भडकला होता. त्याला उत्तम वारुणीनं हवन मिळालं होतं. आता मनसोक्त जेवण मिळाल्याशिवाय तो शांत होणार नव्हता.
वैशाखाची चढती रात्र उतरणीला लागली तरी कर्ण जागाच होता. निद्रा देवीची आराधना करून कंटाळलेला कर्ण या कुशीवरून त्या कुशीवर वळला. शेजारी पहुडलेल्या वृषालीची झोप चाळवली. शयनकक्षाच्या कोपऱ्यात तेवणारा दिवा कितीतरी वेळ तसाच प्रकाशत होता. वृषालीला बाहुपाशात जखडून टाकायला उतावीळ झालेल्या कर्णाच्या ओठांची अधीर फुंकर आज त्याच्यावर पडली नव्हती. वृषालीच्या कमळपाकळ्यांसारख्या ओठांचे चुंबन घेण्यासाठी शिवशिवणारे त्याचे ओठ आज मूक होते. तिला आधाशाप्रमाणे हृदयाशी कवटाळून घेणाऱ्या त्या बलदंड बाहूंचा विळखा तिच्या भोवती पडला नव्हता. दूर कुठून तरी कोकिळाची आर्त साद कानावर आली. कर्णाचं मन क्षणार्धात भूतकाळाच्या गुहेत शिरलं. आम्र तरुणांना मोहर आला की गंगेच्या किनाऱ्यावरील आमराईतून कोकिळाची अशीच साद कानावर यायची. अपरात्री साद घालणारा तो कोकिळ अजूनही आठवतो. त्याच्या आवाजात माधुर्याऐवजी कारुण्यच अधिक असायचं. हा कोकिळ असा अपरात्री का गातो म्हणून एकदा आईला विचारलं तर ती म्हणाली, बाळ, तो गात नाही, तो त्याच्या बहिणीला बोलावतो आहे. आईनं सांगितलेली कोकिळाची गोष्ट ऐकून ती रात्र कशी गेली ते कर्णाला आठवलं. आई म्हणाली होती, बाळवसू, कोकिळा आणि कोकिळा ही दोघं भावंड आहेत. त्यांचं एकमेकावर फार प्रेम होतं. एके दिवशी कोकिळ पक्षाचं लग्न झालं. त्याच्या दुष्ट बायकोला बहीण भावंडांची ती माया सहन होईना. एके दिवशी तिनं नवऱ्याच्या ताटात जळालेली भाकरी वाढली. त्यानं विचारलं, भाकरी कशानं जळाली? तर ती म्हणाली, तुझ्या बहिणीनंच केली आहे. चांगलं आपण खाल्लं आणि जळालेली भाकरी तुला ठेवली. ते ऐकून कोकिळ रागावला. त्यानं बहिणीला घरातून घालवून दिलं. हा आपल्या बायकोचाच कावा होता हे त्याला फार फार उशिरा समजलं. तेव्हापासून तो बहिणीच्या शोधात असा हिंडत असतो, साद घालून तिला बोलावत असतो. संग्रामजीत आणि शत्रुंजय गोष्ट ऐकता ऐकता झोपी गेले होते, परंतु कर्णाच्या डोळ्यांवर आलेली झोप गेली ती पुन्हा परतली नाही. पाण्याबाहेर काढलेल्या माशासारखी जीवाची तगमग होत राहिली होती.
रात्री अपरात्री बहिणीला साद घालत हिंडणाऱ्या कोकिळाची ती आर्त साद अजूनही कर्णाच्या कानात घुमते आहे. कदाचित माझी ती आई सुद्धा मला अशीच शोधत हिंडत असेल. रानावनातून, खाच खळग्यातून चालून चालून तिच्या पायाला फोड असतील, तरीही उपाशी पोटी तहानल्या कंठानं आणि आपल्या बाळाला शोधत हिंडत असेल का ती? तिचा शोध थांबेल की तीही अशीच अतृप्त मनानं रानावनातून हिंडत राहील? तिची आणि आपली भेट होईल? किती तरी प्रश्न कर्णाच्या मनाला बोचकरून काढत होते. अंगराजाची मनस्थिती ओळखून इतका वेळ स्तब्ध असलेले वृषाली म्हणाली, तुला झोप येत नाही का अंगराजा? कर्ण म्हणाला, तू का जागते आहेस वृषाली? शांतपणे झोप. हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही अंगराजा. वृषालीच्या बोलण्यातला राग स्पष्ट जाणवत होता. कर्ण निरुत्तर झालेला पाहून तीच पुढे म्हणाली, उद्या द्रोणाचार्यासमोर हात जोडावे लागणार आहेत एवढंच ना? अपमान आणि दुष्कीर्ती याशिवाय भयावह ते दुसरं काय असू शकतं वृषाली? परंतु आपद्धर्म म्हणून सुद्धा काही असतोच ना? त्यानं मागितले तर दुर्योधनासाठी मी प्राणही देईन, परंतु त्या अहंमन्य शिष्यवंचक आचार्य द्रोणांसमोर. म्हणूनच हा आपद्धर्म आहे असं समज. मित्र कर्तव्य म्हणून ते तुला केलंच पाहिजे अंगराजा. आणि पुन्हा अपमानित व्हावं लागलं तर? तर दुसऱ्या कोणा गुरुचं शिष्यत्व स्वीकार आणि धनुर्विद्येची साधना पूर्ण कर अंगराजा. संभाव्य अपमानाच्या आशंकेची कर्णाच्या मनावर चढलेली धूळ काहीशी झटकली गेली, पण त्यांनी एकलव्यासारखा अंगठा तोडून मागितला तर? परंतु त्यांना तो अधिकारच कुठं आहे? कर्णानं कधीही त्यांचं शिष्यत्व मिरवलं नाही. दुसऱ्या गुरुचं शिष्यत्व स्वीकार म्हणे, स्वतःशीच हसून कर्ण म्हणाला. स्त्रियांना उपजत शहाणपण असतं म्हणे, पण याला का शहाणपण म्हणायचं? याला फार तर भाबडेपणाच म्हणता येईल. मनाची समजूत घालायला त्याचा थोडाफार उपयोग होईल एवढंच. दुसऱ्या गुरुचं शिष्यत्व स्वीकार म्हणे, पण ते इतकं सोपं का आहे?
आचार्य द्रोण धनुर्विद्येचं रहस्य शिकवायला तयार नसतील तर थेट महेंद्र पर्वतावर आचार्य परशुरामांकडे गेलं पाहिजे. परंतु ते तरी एका सुतपुत्राला स्वीकारतील? पितामह भीष्म धनुर्विद्येची सर्व रहस्य जाणतात, परंतु त्यांच्या समोर हात जोडून उभं राहिलं तर लगेच त्यांचा आर्य धर्म जागा होईल आणि तेही आचार्य द्रोणाकडे बोट दाखवून असमर्थताच व्यक्त करतील. म्हणतील, क्षत्रियाला विद्या संपन्न ब्राह्मणाच्या कृपेनं धनुर्विद्या ग्रहण करण्याचा अधिकार आहे, मात्र प्राप्त झालेली विद्या दुसऱ्याला प्रदान करण्याचा अधिकार त्याला नाही आणि तुझ्यासारख्या सुतपुत्राला तर तो मागण्याचाही अधिकार नाही. <laughs> घेरून आलेली ती काळ रात्र कधी संपूच नाही असं वाटू लागलं. परंतु कोपऱ्यातला दिवा मंद होत गेला तसतशी सकाळ उजळत गेली. आचार्य द्रोणांच्या भेटीला जायचं तर सायंकाळच बरी. अपमान झाला तरी तिथं साक्षीला फारसं कोणी असणार नाही. शिवाय जाता येताना कोणाच्या दृष्टीला न पडलेलंच उत्तम. पायांशी पडलेलं कांबळ पांघरून कर्ण सौधावर आला. गंगेवरून येणारा पूर्वेचा गार वारा अंगावर वाहू लागला. वारुणीच्या प्राशनामुळे तापलेल्या शरीराला तो सुखद गारवा हवा हवासा वाटू लागला. विचार कर करून शिणलेलं मस्तक काहीसं शांत झालं. सूर्योदयाला अजून बराच अवकाश होता. कर्णाची गंगा स्नानाला जायची वेळ झालीच होती. काही असो, नित्य कर्म अव्हेरून चालत नाही. कमरे इतक्या पाण्यात उभं राहून उगवत्या सूर्याला अर्घ्य दिल्याशिवाय मनाला स्वस्थता लाभत नाही. कर्ण तसाच खाली आला. सेवकानं आणून दिलेलं उत्तरीय खांद्यावर टाकून तो सूत घाटाकडे चालू लागला. घाटावर अजून माणसांची वर्दळ वाढली नव्हती. पायऱ्या उतरून कर्ण पाण्यात उतरला. वैशाखाचे दिवस असूनही पाणी किती थंड वाटतं. शरीर मनाला आलेली मरगळ झटकली गेली. कर्णाला काहीसं उत्तेजित उल्हासित वाटू लागलं. पाहता पाहता गंगेच्या लाटांवर सोन्याचं जाळं पसरलं. पूर्व क्षितिजावर तप्त सुवर्णासारखा सूर्यगोल प्रकटला होता. कर्ण कमरे इतक्या पाण्यात उभा राहिला. सहजच हात जोडले गेले. ओंजळीत अर्घ्य येताच ओठातून शब्द बाहेर पडू लागले. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
ओंजळीतून गळणाऱ्या पाण्याचे थेंब टपटप करत गंगेच्या पाण्यात पडू लागले. त्या विशाल जलप्रवाहात मिसळून क्षणार्धात नाहीसे होऊ लागले. कर्णाचं अर्घ्यदान आटोपलं. माणसाचं आयुष्यही असंच असतं नाही? ओल्या वस्त्रानिशी प्रवाहातून बाहेर पडताना कर्ण विचार करत होता. आपण त्याला ओंजळीच्या चिमटीत धरण्याचा प्रयत्न करतो, पण पण ते मात्र ओंजळीतून गळणाऱ्या पाण्यासारखं पाहता पाहता निसटून जातं. अर्घ्य द्यायला उशीर झाला तर हातात राहते ती फक्त रीती ओंजळ. सूर्यास्त होऊन काही काळ लोटला. जगावर अंधाराचं जाळं पसरू लागलं. युद्धशाळेबाहेरच्या त्या विशाल वटवृक्षाखाली उभा असलेला कर्ण द्रोणाचार्यांच्या पर्णकुटीकडे पाहत होता. पर्णकुटीतून निघालेली धुराची रेषा आकाशात विरत गेली. आचार्य द्रोण सायंकाळचं होमहवन आटोपून बसले असतील की अश्वत्थामाला धनुर्विद्येचं रहस्य सांगत असतील. कर्णानं पाऊल उचललं. पर्णकुटीच्या आवारात गाई वासरांची चाहूल लागली आणि त्या पाठोपाठ गायीच्या आचळातून पडणाऱ्या दुग्धधारांचा मधुर ध्वनी कानावर येऊ लागला. आचार्य द्रोणांच्या पर्णकुटी पलीकडे कृपाचार्य राहतात. त्यांना भेटलं तर? परंतु त्यांना भेटून तरी काय उपयोग? ते प्रोत्साहन तर देणार नाहीतच, उलट परावृत्तच करतील. तेव्हा नकोच. परंतु जड झाल्याप्रमाणे थबकलेली कर्णाची पावलं पुढे जायलाच तयार नव्हती. प्रिय शिष्य अर्जुनाला सर्वश्रेष्ठ धनुर्धर ठरवण्यासाठी एकलव्याचा अंगठा तोडून घेणाऱ्या एका शिष्यवंचक शिक्षकाच्या दारात तो उभा होता. नको नको, इथूनच परत फिरावं. कर्णाचं मन द्विधा अवस्थेत हेंदकळू लागलं. परंतु दुर्योधनाला दिलेल्या शब्दाचं काय? मित्र कर्तव्य पार पाडलंच पाहिजे. परिणामांची क्षिती कशाला? मनाचा निश्चय करून कर्णाचा पाय उचलला. क्वचित तो दुर्योधनासोबत या पर्णकुटीत येत असतो. परक्यासारखं यायचं आणि तसंच बाहेर पडायचं. दुर्योधनाशी इतका वेळ बोलणारे आचार्य द्रोण कोणाची साधी विचारपूस देखील कधी करत नाहीत. पण आज ते सार विसरून कर्णानं आचार्य द्रोणांची भेट घ्यायचं ठरवलं होतं. पर्णकुटी बाहेरच्या आवारातील झाडांभोवती वर्तुळाकार ओटे बांधले होते. त्यावर पांढऱ्या मातीचा लेप देऊन सर्वत्र शुभसूचक वेलबुट्ट्या रेखाटल्या होत्या. तिथंच एका ओट्यावर एक तरुण बसला होता. तो बहुधा अश्वत्थामाच असावा.
संधी प्रकाशात कोणीतरी राजपुरुष पर्णकुटीजवळ आला आहे पाहून तो लगबगीनं पुढे आला आणि तो राजपुरुष कर्णच आहे हे ओळखून तो त्याला म्हणाला, ए अंगराज, किती दिवसाने आला आहेस, ये. कोण कोण होता तो तरुण? काय द्रोणाचार्यांची भेट घालून देणार का तो तरुण? आणि झालंच बोलणं कर्णाचं त्या द्रोणाचार्यांशी, तर काय द्रोणाचार्य त्याला विद्या देण्यास तयार होतील? पाहूयात पुढील अंकात.